जय शिवराय, जय शंभूराजे. दरवर्षी एकवीस ऑगस्ट हा दिवस कवी दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस फक्त कवितेचा नाही, तर त्या लोकांचा सन्मान करतो जे शब्दांना कवितेत रूपांतरित करतात, म्हणजे कवी. जागतिक कविता दिन हा कवितेच्या कलेवर आधारित असतो, परंतु कवी दिन हा त्या सृजनशील कवींना समर्पित आहे जे भावनांना शब्दात गुंफतात. कवी नेहमीच समाजासाठी मार्गदर्शक ठरले आहेत. ते अशा भावना शब्दात मांडतात ज्या सामान्य भाषेत सांगता येत नाहीत. त्यांच्या रचना प्रेरणा देतात, आधार देतात आणि चेतना जागवतात. कविता फक्त लिहिली जात नाही, ती अनुभवली जाते. कवी म्हणजे चित्रकार, शब्दांनी चित्र रेखाटतो, स्वप्नांच्या पंखावर उडून हृदयाला स्पर्श करतो. या दिवशी आपण जगभरातल्या कवीच्या अमूल्य कार्याचे स्मरण करतो. कालिदास आणि मिर्झा गालिब पासून ते विल्यम वर्ड्सवर्थ आणि एमिली डिकिन्सन पर्यंत सर्व कवींनी आपल्या अमर रचनांनी साहित्य समृद्ध केले आहे. त्यांच्या कवितामधील शहाणपण पिढ्यानपिढ्या चालत राहते. कविता ही हृदयाचीच भाषा, समुद्र ओलांडून जोडते आपली आशा. कवी दिन हा केवळ महान नावांसाठी नाही, तर नवोदित कवींनाही लिहिण्याची आणि आपली कल्पना व्यक्त करण्याची प्रेरणा देतो. कवितेला परिपूर्ण असण्याची गरज नाही, तिला खरी भावना हवी. अनेकदा एका अनोळखी कवीच्या छोट्याशा ओळीही हृदयाला खोलवर भिडतात. लिहा, जरी तुमचा स्वर लहान असेल, शब्द तुमचे जगाला प्रेरणा देतील. कवितेच्या मुळाशी मौखिक परंपरा आहे. वैद्यकीय मंत्रापासून ते आधुनिक स्पोकन वर्डपर्यंत ही परंपरा आजही चालू आहे. कवी दिन आपल्याला या भूतकाळात आणि वर्तमानात यांना जोडण्याच्या सेतूची आठवण करून देतो. ओठापासून कानापर्यंत आणि मनापासून पानापर्यंत कविता जिवंत राहते, युगानुयुगे अखंड. कवी दिन आपल्याला आठवण करून देतो की प्रत्येक कवितेमागे असा कवी असतो ज्याने स्वप्न पाहिली आणि ती शेअर करण्याचे धाडस केले. आपण कवी असाल, वाचक असाल किंवा शब्दांच्या सुरावर प्रेम करणारे, एकवीस ऑगस्ट हा सर्वांसाठी आनंद साजरा करण्याचा दिवस आहे. करू या कवीचा सन्मान, त्याच्या शब्दामध्ये आहे दीपज्ञान. धन्यवाद. जय भवानी.